अगदी योग्य प्रमाण वापरून उकड कशी तयार करायची आणि त्यापासून उकडीचे मोदक कसे बनवायचे ते आज आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम एका भांड्यामध्ये 2 वाटी मोदकाचं पीठ घालून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ घालून घेऊया आणि थोडा थोडा पाण्याचा वापर करून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. सर्वप्रथम एक वाटीभर पाणी घातलेलं आहे मी. मग आता अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. अगदी एकत्र पाण्याचा वापर करायचा नाही, पिठाचा अंदाज चुकू शकतो. पाहू शकता अशा पद्धतीच्या कन्सिस्टन्सीचं पीठ आपल्याला लागणार आहे. म्हणजेच 2 वाटी पिठासाठी 1.5 वाटी पाण्याचा वापर मी केलेला आहे. आता तयार केलेलं जे पीठ आहे ते छोट्या पातेल्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. पीठ तयार करताना गाठी गुठळ्या होणार नाहीत याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता कुकर घ्यायचं, त्यामध्ये तळाला पाणी घालून घ्यायचं, भांडं ठेवायचं पिठाचं, वरती झाकण ठेवून आपल्याला मध्यम आचेवरती 2 शिट्या करून घ्यायच्या आहेत. कुकर थंड होतो आहे तोपर्यंत सारण तयार करून घेऊया. कढईमध्ये तूप घालायचं, किसलेलं खोबरं, गूळ घालायचा. गूळ आपल्या आवडीनुसार, गोडाच्या आवडीनुसार आपण गुळाचा वापर करणार आहोत. जेवढं खोबरं घेतलेलं आहे त्यापेक्षा थोडा कमी गुळाचा वापर मी इथे केलेला आहे. त्यानंतर ड्रायफ्रूट्स घालायचे, आपल्याला आवडत असतील तर घाला, नाही घातले तरीही चालतील. खसखस घालायची आहे, वेलची पूड आणि जायफळ पूड घालून घेऊया. हे सर्व जिन्नस आहेत ते अगदी ऑप्शनल आहेत, वापरले तरी चालतील, नाही वापरले तरीही चालतील. अगदी व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मस्त मोदकाचं सारण करून आपलं तयार झालेलं आहे. आता जी तयार केलेली उकड आहे ती एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायची आणि आपल्याला हे पीठ अगदी व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. थोडं सुकं पिठाचा वापर करावासा वाटला तर आपण करू शकतो. आता मी थोडंसं सुकं पीठ घालून घेणार आहे आणि पीठ अगदी व्यवस्थित आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पाहू शकता अगदी छान मस्त अशी उकड तयार झालेली आहे. थोडंसं तूप घालणार आहे मी आणि तूप घालून परत एकदा व्यवस्थित आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित छान अशी उकड तयार झालेली आहे मोदकासाठी, पाहू शकता. आता काय करायचं, छोटासा गोळा घ्यायचा आणि तो पिठामध्ये बुडवून आपल्याला मोदकाची पारी तयार करून घ्यायची आहे. पिठाला आपण तुपाचं बोट लावून पारी तयार करून घेतली तरीही चालेल. आता कृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला मोदकाचा आकार तयार करून त्यामध्ये सारण भरायचं आहे आणि मोदक तयार करून घ्यायचा आहे. सारण अगदी जास्ती भरायचा नाही, योग्य प्रमाणामध्ये सारण भरायचं, नाही तर मोदक फुटूही शकतात. पाहू शकता अशा पद्धतीने मस्त मोदक तयार झालेला आहे. आता काय करायचंय, ज्या चाळणीमध्ये आपण मोदक उकडणार आहोत ना त्या चाळणीमध्ये आपल्याला थोडंसं तूप घालायचं. ह्यामध्ये आपण केळीचं पान ठेवलं तरीही चालेल आणि नसेल तर आपण असं तूप लावायचं पूर्ण चाळणीला आणि मोदक ठेवून घ्यायचे. प्रत्येक मोदकावरती मी केसरही लावलेलं आहे, आपल्याकडे असेल तर लावलं तर चालेल, नाही लावलं तरी चालेल. आता एका पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे, त्यावरती चाळण ठेवायची आणि घट्ट असं झाकण ठेवून कमीत कमी 15 आणि जास्तीत जास्त 20 मिनिटांसाठी आपल्याला मोदक उकडून घ्यायचे आहेत. पाहू शकता मोदक मस्त दिसत आहेत. आता थोडा पाण्याचा हात लावून आपल्याला चाळणीतून मोदक काढून घ्यायचे आहेत.
तर मग अगदी सोप्या पद्धतीने उकड कशी बनवायची आणि त्यापासून उकडीचे मोदक कसे बनवायचे हे आज आपण पाहिलेले आहेत. recipe आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता तयार केलेल्या मोदकांचा गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवूया. मऊ लुसलुशीत मस्त झालेले आहेत मोदक. मधून फोडायचे, त्यामध्ये मस्त तुपाची धार घालायची आणि मोदकाचा आस्वाद घ्यायचा. अशा पद्धतीने मोदक करून बघा, आपल्याला खूप आवडतील.